नमस्कार मित्र हो, आजचा हा जो मी व्हिडिओ बनवतो आहे तो रमजान ह्या मुस्लिम सणाविषयी बनवतो आहे. मुद्दामून हा व्हिडिओ मी रमजानचा सण संपल्यानंतर अपलोड करतो आहे. त्याची काही कारणं आहेत. त्याची कारणं एक्सप्लेन करण्यासाठी मी माझी भूमिका आधी स्पष्ट करू इच्छितो केशव सुतांच्या कवितेतल्या दोन ओळींमधनं. केशवसुत एका कवितेमध्ये म्हणतात की ब्राह्मण नाही हिंदूही नाही नमी एक पंथाचा, तेच पतित की जे आखडिती प्रदेश साकल्याचा. ही माझी भूमिका आहे कुठल्याही धर्माकडे किंवा संप्रदायाकडे पाहण्याची. ती ह्या दोन ओळींमधनं स्पष्ट होते. त्याच्यामुळे मी जे काही सांगणार आहे रमजान या सणाविषयी त्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा पूर्वग्रह किंवा पूर्वग्रह दूषितपणा नाही आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मुळात हा जो व्हिडिओ आहे तो मुस्लिमांसाठी नसून मराठी मित्रमैत्रिणींसाठी आहे. अर्थातच ह्याच्यामध्ये जे मी विश्लेषण किंवा उहापोह करणार आहे तो केवळ रमजान या सणाविषयीचा आणि त्याच्या अनुषंगाने जगभरात पाळला जाणाऱ्या उपवासाच्या परंपरेचा आहे. त्याचा धर्माशी किंवा त्याच्या तत्त्वज्ञानाशी ढवळाढवळ करण्याचा कुठलाच अधिकार नाही आहे. कुठल्याही धर्माचे विशेषतः दोन दोन बाजू असतात, जशा एका नाण्याच्या दोन बाजू असतात. एक आहे धार्मिक बाजू आणि दुसरी असते आध्यात्मिक बाजू. धार्मिक बाजू जी आहे ती माणसांना माणसा माणसांमध्ये भेदाभेद निर्माण करते, किंबहुना माणसामध्ये स्त्री आणि पुरुष हा सुद्धा भेद निर्माण करते. उदाहरणार्थ उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादा माणूस स्वतः कपाळावर टिळा लावत असेल, तो शेंडी ठेवत असेल, तो जानवं घालत असेल, उपरणं घेत असेल, भगव्या रंगाचा झेंडा फडकवत असेल. एखादी व्यक्ती हिरव्या रंगाचा कापड परिधान करत असेल, विशिष्ट टोपी घालत असेल, विशिष्ट प्रकारे दाढीमिशा ठेवत असेल, तर ह्या गोष्टी आहेत त्या धार्मिक आहेत, त्या वरवरच्या गोष्टी आहेत, उथळ आहेत. अध्यात्म हे सगळ्याच धर्मांमध्ये सारखंच असतं. तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे उस हा डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलली काय भुललाशी वरिलिया रंगा. हे उदाहरण आपण इथे चपकल बसतं हे समजून घेतलं पाहिजे. वरवर जरी सगळे धर्म संप्रदाय त्यांचे धर्माचे प्रवर्तक हे जरी वेगळे वेगळे असले, वेगळ्या वेगळ्या प्रकारे, वेगळ्या वेगळ्या प्रदेशांमध्ये, वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये, वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्यांनी ते तत्त्वज्ञान विशद जरी केलं असलं तरी त्याचा सगळ्यात एकच अर्थ निघतो, तो म्हणजे दया, क्षमा आणि शांती. त्याच्यामुळे आज जे मी विश्लेषण करणार आहे किंवा जी माहिती मी जी गोळा करणार आहे, गोळा केलेली आहे, जी तुमच्यासमोर मांडणार आहे, ती रमजान ह्या सणाविषयी आहे. ती मी वेगळ्या वेगळ्या आर्टिकल्समधनं आणि काही पुस्तकांमधनं गोळा केलेली आहे. ती ॲज it is Marathi लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून मी ती गोळा केलेली आहेत. अर्थातच जे तुमचे मुस्लिम मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या धार्मिक भावना दुखावण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की हे माझ्याकडे पुस्तक आहे, ही कुराणाची प्रत आहे मराठीमध्ये. तिचं नाव आहे दिव्य कुराण आणि याचं मराठी भाषांतर आहे सय्यद अबुल आला मौदुदी यांनी केलं आहे आणि इस्लामिक मराठी पब्लिकेशन ट्रस्टनी हे पब्लिश केलेलं पुस्तक आहे. इस्लामचं सॉरी कुराणाचं, दिव्य कुराणाचं मराठी भाषांतर. दुसरं जे आहे पुस्तक ते माझ्याकडे पवित्र बायबल म्हणून एक प्रत आहे. मला ही माझ्या मित्रांनी गिफ्ट दिली होती, ख्रिश्चन मित्रांनी गिफ्ट दिली होती, मूळचा केरळचा असलेल्या माझ्या मित्राने दिली होती. हे पवित्र शास्त्र म्हणजे कुराण हे जीवन दर्शन केंद्र वसई ह्या चर्चमधनं पब्लिश झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक पुस्तक आहे, बायबलचीच प्रत आहे, ती फादर फ्रान्सिस दिब्रिटो ह्यांचं प्रचंड मोठं असं बायबलचं मराठी भाषेतलं सुबोध बायबल म्हणून प्रसिद्ध आहे आणि हे आपल्या मराठी पब्लिकेशननी प्रसिद्ध केलं आहे. राजहंस प्रकाशन, पुण्यातलं जे प्रसिद्ध पब्लिकेशन प्रकाशन आहे त्यांनी केलं आहे. हा ग्रंथ माझा सगळ्यात आवडत्या ग्रंथांपैकी एक आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की जसं भारतामध्ये आजकाल ज्याला हिंदू, बौद्ध आणि जैन दर्शन समजलं जातं किंवा धर्म समजले जाते, ते एकाच परंपरेमधले आहेत, एकाच धाग्यामध्ये गुंतले गुंफलेले आहेत. तसंच ज्यू धर्म, ख्रिश्चन ख्रिश्चॅनिटी किंवा ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम धर्म हे सुद्धा एकाच परंपरेमधले आहेत, एकाच धाग्यामध्ये गुं गुंफलेले आहेत. ह्या पुस्तकांचा संदर्भ आणि काही इंटरनेट वरची आर्टिकल्स मिळून त्याचं मराठी ट्रान्सलेशन करून मी तुमच्यासमोर रमजान ह्या सणाचं महत्त्व किंवा त्याच्या उपवासाचं महत्त्व विशद करणार आहे. तर मी आता वाचायला सुरुवात करतो. शक्य तितक्या साध्या मराठीमध्ये वाचण्याचा प्रयत्न करेन. मुळात आपल्याला माहिती आहे की जगभरामध्ये कोट्यवधी लोकांनी इस्लाम धर्माचा स्वीकार केलेला आहे आणि त्यानिमित्तानं रमजान हा सण ते साजरा करतात किंवा त्या सणानिमित्त ते उपवास मोठ्या आत्मीयतेने करतात हे आपल्याला माहिती आहे. आणि बऱ्याच लोकांसाठी हा सण केवळ धार्मिक उत्सव नाही तर त्याही पलीकडे आत्मशिस्त लावणारा, प्रेम निर्माण करणारा आणि घ गहन असा भक्तीचा मार्ग आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जगभरामध्ये जवळजवळ वन पॉईंट थ्री बिलियन मुस्लिम लोकांपैकी जवळजवळ ऐंशी टक्के मुस्लिम लोकांनी रमजान या प्रथेचा स्वीकार केलेला आहे. रमजानच्या कालखंडात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उपवासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं असलं तरी रमजानची ही परंपरा जी आहे ती केवळ किंवा उपवासाची जी परंपरा आहे ती केवळ मुस्लिमांपुरतीच किंवा रमजानपुरतीच मर्यादित नाही, किंवा किंबहुना असंही म्हणता कामा नये की उपवासाची ही जी परंपरा आहे ती मुस्लिमांनी शोधून काढली असंही आपल्याला समजता कामा नये. योम किपूर नावाचा एक ज्यू लोकांचा एक सण आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी व्योम किपूरचं नाव ऐकलं असेल. व्योम किपूर या सणाच्या दिवशी इस्रायलवर कित्येक अरब राष्ट्रांनी अचानकपणे आक्रमण केलं होतं. अर्थात संदर्भ सोडून मी तिकडे जाऊ इच्छित नाही, पण योम किपूर ही जी जुडक जुडिक परंपरा, जुडाइझमची परंपरा आहे त्या त्यापासून ते बौद्ध भिक्खूंच्या शुद्धीकरण विधीपर्यंत विविध धर्माच्या ज्ञान परंपरेंना एकत्र जोडणारा समान दुवा म्हणून उपवास उपवासाला मानलं जातं किंवा पाहिलं जातं. आपल्याकडे चैत्र नवरात्रीचा कालखंडसुद्धा ह्या दरम्यानच असतो. या नऊ दिव दिव नऊ दिवसांच्या कालखंडामध्ये अनेक हिंदू कुटुंबामध्ये उपवास केला जातो. म्हणजेच धर्माच्या ज्या परंपरा ज्या ज्या आहेत त्या वेगळ्या वेगळ्या असल्या तरी उपवासाची परंपरा मात्र समान आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता उपवासाचा इतिहास काय आहे हे पण आपण थोडक्यात समजून घेऊ. मानवी उत्क्रांतीमध्ये उपवास हा अनन्यसाधारण महत्त्व असलेली गोष्ट आहे किंवा एक प्रक्रिया आहे. मुळातच जगण्याच्या प्रक्रियेतला तो अनअवॉइडेबल असा भाग होऊन गेला. कारण ज्यावेळी माणूस उत्क्रांत होत होता तेव्हा जेव्हा भूक लागेल तेव्हा त्याला भक्ष्य किंवा अन्न मिळेलच किंवा पाणी मिळेलच असा काही प्रकार नव्हता किंवा असं घडायचं नाही. त्याच्यामुळे अन्न पाण्याशिवाय जगणे हे मुळात मानवात नॅचरली किंवा नैसर्गिकपणे नव्हतं. कारण माणूस हा मुळात अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांशिवाय जगणारा नव्हता किंवा मूळ ह्या मुळात गरजा त्याच्या होत्या. पण कालापरत्वे कालपरत्वे उप उपवासाचे जे कौशल्य आहे जाणीवपूर्वक ते माणसाने आत्मसात केलेलं आहे. आणि केवळ माणूसच नाही तर बायोस्फिअरमधल्या किंवा आपण ज्याला जीवसृष्टी म्हणू त्याच्यातल्या अनेक प्रजातींमध्ये प्राण्यांमध्ये उपवास करणे हा गुणधर्म आढळतो. एक्झाम्पल द्यायचं झालं तर सरपटणाऱ्या प्राण्यांपासून पेंग्विनपर्यंत, अस्वलांपासनं सील पर्यंत अनेक प्राणी उपवास करतात. फरक एवढाच की माणूस हा जाणीवपूर्वक उपवास करतो धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातनं. हे जे प्राणी आहेत ते अजाणतेपणी करतात, एक नैसर्गिक प्रक्रिया म्हणून. उपवासामुळे आपलं आयुष्य किंवा आयुर्मान वाढू शकतं असंही समजलं जातं. आणि मानवी उत्क्रांतीचा जो कालखंड आहे जो अनेक स्थित्यंतरामधनं गेलेला आहे, तर असं समजलं जातं की इसवी सन पूर्व दहा हजारच्या काळाच्या दरम्यान माणसाने शेती करायला घेतली, म्हणजे स्कृती कृषी क्रांती झाली. त्याच्यापूर्वी माणसाला पुष्कळसा अन्न टंचाईचा सामना करावा लागला होता. त्या कालखंडात त्याला कित्येक दिवस, कित्येक महिने अन्नाशिवाय, अन्न पाण्याशिवाय सुद्धा काढावे लागले होते. तर उपोषण हा केवळ तात्पुरता असा नव्हता, ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडत गेली. सतत उपवास करावा लागत होता. जगण्याच्या संघर्षा संघर्षामध्ये ही गोष्ट अनुकूलसुद्धा अशी होती आणि त्याच्यामुळे माणसाला, माणूस या प्राण्याला किंवा मानवाला जगण्याचं बळ उपवासानं दिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण थोडंसं ज्याला आपण ऐतिहासिक संदर्भ म्हणून पाहतो त्यांच्याकडे आपण जाऊ. त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की ग्रीक संस्कृतीमध्ये सुद्धा उपवासाचं महत्त्व विशद केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक प्रसिद्ध असा हिप्पोक्रेटस नावाचा एक ग्रीक वैद्य होता. ह्या हिप्पोक्रेटसने इसवी सन पूर्व पाचव्या शतकामध्ये उपवासाचा उल्लेख केलेला आहे, परंतु धर्माशी किंवा अध्यात्माशी नसून तो केवळ उपचारांसाठी किंवा मेडिकल डायग्नॉसिससाठी किंवा उपचारांसाठी म्हणून तो संबंधित आहे. काही आजारांवर उपचार म्हणून अन्न पाणी वर्ज्य करण्याचा सल्ला देण्यात येतो. मुळात आपल्याला माहिती आहे की आजारपणामध्ये आपल्याला भूक कमी लागते. आजारपणामध्ये भूक कमी लागण्याचं कारण की आपली जी शारीरिक व्यवस्था निर्माण झालेली आहे, निसर्गाने निर्माण केलेली आहे उत्क्रांतीच्या काळामध्ये, त्या काळात आपल्याला कमीत कमी भूक लागावी का भू कमीत कमी भूक लागल्यामुळे किंवा उपवास घडल्यामुळे आपलं शरीर त्याला झालेली बाधा किंवा त्याला जडलेले रोग लवकरात लवकर नष्ट व्हावेत म्हणून उपवास आपोआप घडण्याची ही जी प्रक्रिया आहे ती निसर्गाने निर्माण केलेली आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता आपण उपवासाचा आध्यात्मिक महत्त्व पाहू. उपवासामध्ये प्राचीन संस्कृतीमध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व होतं हे आपण पाहिलेच आहे, पण त्याच्याबरोबरच अगदी जुन्या संस्कृतीमध्ये जर पाहिलं तर पेरूमधले हेलेनिस्टिक नावाचा गूढ धर्म परंपरा जी आहे ती, त्याच्यापासून प्री पोलिंग प्री कोलंबियन समाज संस्कृतीमध्ये ईश्वराच्या जवळ जाण्यासाठी किंवा ईश्वर प्राप्तीसाठी उपवासाचा उप वापर, उपवासाच्या विधींचा वापर केला जायचा. हा एक तपश्चर्याचा मुळात प्रकार आहे. किंबहुना उपवासाला भौतिक आणि पारलौकिक जगातला एक समन्वय साधणारा दुवा म्हणूनच पाहिलं गेलं आहे. आता उपवासाचं राजकीय आणि सामाजिक महत्त्वसुद्धा आहे, कारण बऱ्याच राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी त्याचा प्रभावी साधन म्हणून उपवासाचा वापर केला गेलेला आहे. सगळ्यात मार्मिक उदाहरण म्हणून महात्मा गांधींना आपण बघू शकतो. भारतामधल्या ज्या ब्रिटिश वसाहती वसाहतवादी जी राजवटी होत्या त्यांचा विरोध म्हणून महात्मा गांधींनी उपोषण हे अस्त्र वापरलं आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं एक्झाम्पल आहे हल्लीच्या अल अलीकडच्या काळातलं. संपूर्ण विश्व म्हणजे इतिहासामध्ये जर पाहिलं तर विविध पार्श्वभूमी असलेल्या अनेक न्याय्य हक्कांच्या मागण्यासाठी उप उपवासाने उपोषणाचाच वापर केलेला आपला आपल्याला दिसून येतं. आता विविध धर्मातले उपवा उपवास आपण क्विकली आपण बघूया. उपवास हा अनेक धर्मांमध्ये किंवा बऱ्याच धर्मांमध्ये ध महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्याचं प्रथा जरी वेगळ्या वेगळ्या असल्या तरी त्याचं स्वरूप महत् त्याचं स्वरूप, विधी आणि महत्त्व जरी बदलत असलं तरी त्याचा संदर्भ हा ईश्वराशी किंवा अध्यात्माच्या जवळीक साधण्यासाठी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आता मुळात इस्लाममध्ये आपण काय रमजानचा आपण इथे चर्चा करतोय, संदर्भ देतोय म्हणून इस्लाममध्ये ह्या उपवासाचं काय महत्त्व ते आपण लगेच समजावून घेऊ. इस्लाममध्ये रमजानाकडे रमजान या सणाकडे भक्तीचं आणि सांप्रदायिक एकतेचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. आणि जगभरामध्ये रमजानाच्या महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास केला जातो. आणि केवळ उपवास हा अन्न आणि पाण्याचा त्याग करणं एवढाच त्याचा अर्थ नाही, तर मोहमाया, अतिरिक्त इच्छा, वासना आपल्यातल्या नष्ट व्हाव्यात किंवा त्यांचा त्याग व्हावा म्हणून हा उपवास केला जातो, हे त्याचं आध्यात्मिक महत्त्व आहे. हा माझा मेसेज तुम्ही तुमच्या मुस्लिम मित्रमैत्रिणींना कडे सुद्धा पोहोचवा किंवा त्यांना तुम्ही विचारा की इस्लाममध्ये जेव्हा तुम्ही इस्लामी धर्माचा अवलंब करताना जेव्हा तुम्ही रमजानमध्ये उपवास पाळता तेव्हा तुमच्या मनातल्या मोह, माया, वासना किंवा आपण जसं भारतीय परंपरेमध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग किती झाला, तुमचं अंतःकरण किती शुद्ध झालं, तुमचं मन, मनातली जी चंचलता आहे ती किती नष्ट झाली, वासनांकडे तुमचा जो आधीचं आकर्षण होतं ते कितपत कमी झालं, तुमचं मन किती स्थिर झालं आहे, हे तुम्ही तुमच्या मुस्लिम मित्रमैत्रिणींना सुद्धा विचारलं पाहिजे. बेसिकली त्यांच्याकडनं तुम्हाला बऱ्याचदा बराचसा मार्गदर्शन होऊ शकेल की एक्झॅक्टली त्याच्यामध्ये काय होतं. अर्थातच ते जर रमजान ह्या सणाचा उपयोग किंवा उपवासाचा उपयोग आध्यात्मिक प्रगतीसाठी करत असतील तरच हे शक्य आहे. बेसिकली अनेक जण या कालखंडामध्ये दानधर्मसुद्धा करतात. रमजान हा इस्लामी दिनदर्शिकेतला नववा महिना आहे आणि ह्याच महिन्यात चौदाशे वर्षांपूर्वी प्रॉफेट मोहम्मद किंवा प्रेषित मोहम्मद यांना कुराणाच्या पहिल्या श्लोकांचा दृष्टांत झाला होता. त्यामुळे ह्या महत्त्वाला इस्लाममध्ये विशेष असं महत्त्व आहे. आणि या महिन्यात प्रत्येक संध्याकाळी इफ्तारच्या जेवणाने उपवास सोडला जातो. असं असलं तरी अपवादात्मक अवस्थे परिस्थितीमध्ये उपवास सोडण्याची परवानगी असते, म्हणजे त्याच्यामध्ये विनाकारण क्लिष्टपणा नाही आहे. आता आपण बौद्ध परंपरेकडे वळू. उपवास हा बौद्ध धर्म बौद्ध धर्माचा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. बौद्ध धर्मातली उपवासाची परंपरा ही संयम आणि संतुलनाचा प्रकार आहे. गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती होण्यापूर्वी त्यांनी अन्न अन्नाचं कणही ग्रहण न करता कडक कडक तपश्चर्या केली होती. बौद्ध धर्माचं जे विनयपिटक म्हणून एक पुस्तक आहे, ग्रंथ आहे, माझ्याकडे ते आहेत. विनयपिटकामधले बरेचसे जे ग्रंथ आहेत त्याच्यापैकी हे विनयपिटक ज्या ग्रंथांचं बनलेलं आहे त्याच्यापैकी इथे माझ्याकडे काही ग्रंथ आहेत. त्याच्यामधला एक संदर्भ मी इथे लिहिला आहे, ते म्हणजे वि बौद्ध धर्माच्या विनयपिटकामध्ये भिक्खू आणि भिक्खुणींसाठी जी नियमावली दिलेली आहे त्याच्यामध्ये खानपानाच्या शिस्तीबद्दल नमूद करण्यात आलेलं आहे आणि लंगण हे महत्त्वाचं आहे असं सांगितलं झालं सांगितलेलं आहे. दुपारच्या जेवणाचे सुद्धा नियम दिले आहेत.
तुमच्याशी मी बऱ्याचदा विपश्यनेविषयी बोललो होतो की भगवान बुद्धांनी विपश्यना जी शिकवली, विपश्यना ध्यान पद्धती तुमच्यापैकी ज्यांनी केली आहे, विपश्यनाला जे गेलेत, जगभरातले मॅक्सिमम लोक आज जातात, सगळ्याच जाती धर्मांचे स्त्री पुरुष जातात. तर तुम्हाला माहिती आहे की दुपारी बारानंतर विपश्यना जे ध्यान केंद्रामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अन्न खाऊ दिलं जात नाही. तर त्याचं कारण विपश्यना ही मुळात संन्यासांची परंपरा आहे, संन्यासाची परंपरा होती बेसिकली. आता आपण लगेच ख्रिश्चन परंपरेकडे वळू. ख्रिश्चन परंपरेमध्ये मी जसं मगाशी फादर फ्रान्सिस डिब्रिटो यांनी बायबलचं जे मराठी भाषांतर केलं आहे ओल्ड टेस्टामेंट आणि न्यू टेस्टामेंट, तर त्याच्यामध्ये काही महत्त्व आहेत, त्याच्या त्याच्यामधनं हा संदर्भ सांगतोय. ख्रिश्चन धर्मामध्ये उपवासाला सांप्रदायिक आणि वैयक्तिक असं दोन्ही महत्त्व आहे. ख्रिश्चन धार्मिक दिनदर्शिकेनुसार उपवासाचे दिवस ठर ठरतात. पारंपरिक ब्लॅक फास्टपासून ईस्टरच्या आधीच्या लेंटेन उपवासापर्यंत याचे संदर्भ आहेत. ख्रिस्ती लोक हे किंवा ख्रिश्चन लोक हे आध्यात्मिक शुद्धीकरण आणि नूतनीकरणाचे साधन म्हणून त्याचा उपवास करतात. बायबलमध्ये आढळणाऱ्या चाळीस दिवसांच्या येशूच्या उपवासाच्या कथेमुळे या धर्मातील उपवासाला महत्त्व आहे. ख्रिस्ती धर्मात आध्यात्मिक शिस्त आणि धैर्य यांचे अनुकरण करण्याचा एक मार्ग म्हणून उपवासाकडे पाहिलं जातं. आता हिंदू परंपरेकडे आपण येऊ. हिंदू धर्मामध्ये उपवासाचे अनेक प्रकार आहेत. त्याचे स्वरूप श्रद्धा आणि प्रथेप्रमाणे बदलतं. एकादशी आणि प्रदोष उपवासापासून ते महाशिवरात्रीच्या कडक उपवासांपर्यंत हिंदू आध्यात्मिक भक्ती, शुद्धीकरण, तपश्चर्येचे साधन म्हणून उपवास करतात. धार्मिक सणांच्या दरम्यान उपवास श्रद्धा आणि धार्मिकतेची मूर्त अभिव्यक्ती म्हणून कार्य करतो. भक्त त्याच्या देवतांना सन्मान करण्यासाठी आणि दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्न आणि काही सांसारिक भोगांचा त्याग करतात. हे आपल्याला माहिती आहे मराठी लोकांना. आता यहुदी किंवा ज्यू परंपरेकडे आपण बघू. यहुदी धर्मात सुद्धा उपवास केला जातो. या कालखंडात व्योम किपूर या प्रायश्चित्त दिवसापासून ते तिशा बाव या शोकांतिकेच्या स्मरणार्थ पाळल्या जाणाऱ्या दिवसांपर्यंत हा उपवास असतो. अजून इथे एक पुस्तकाचा मी संदर्भ देऊ इच्छितो. The Sacred and the Profane या पुस्तकामध्ये धर्मशास्त्राचे प्रसिद्ध असे अभ्यासक असलेल्या मिर्सिया एलियाड यांनी सांगितले की उपवासामुळे व्यक्ती भौतिक जगापासून मुक्त होऊन आध्यात्मिक जगताशी जोडली जाते. इस्लाममध्ये रमजान दरम्यान केलेला उपवास शरीर आणि आत्म्याची सर्वांगीण शुद्धीकरण, आत्मशिस्त, सहानुभूती आणि ईश्वर चेतना वाढवण्याचे काम करतात काम करतो. रमजानच्या महिन्यात धर्मादाय कृत्यांना अधिक महत्त्व दिले जाते. तसंच बौद्ध धर्मामध्ये उपवास हा आत्मनियंत्रण आणि शिस्त शिस्तीचा अभ्यास करण्याची पद्धत म्हणून स्वीकारला जातो.
भिक्खू जे आहेत बौद्ध धर्मामध्ये तो दुपारनंतर घन पदार्थांचे सेवन करत नाहीत. ते त्यांच्या सदक सजगतेच्या म्हणजे माइंडफुलनेसच्या, वचनबद्धतेच्या आणि सांसारिक इच्छांपासून अलिप्ततेचे प्रतीक आहे. ब्राह्मण परंपरा आपल्याकडे आपण जी पाळतो त्याच्यामध्येही हाच संदर्भ आहे किंवा हाच प्रकार आहे, वेगळं असं काही नाही आहे. या वैविध्यपूर्ण धार्मिक परंपरामध्ये उपवासाचे महत्त्व अन्नवर्ज्य करण्यापेक्षा अधिक आहे. हा एक पवित्र विधी आहे जो आत्म्याचे पोषण करतो, आध्यात्मिक वाढीस चालना देतो आणि व्यक्तींना परमात्म्याशी जोडतो. आणि आजच्या ह्या व्हिडिओचा एंड करण्यापूर्वी कुराणातला काही वाक्य मी इथे सांगू इच्छितो की सर्व मुस्लिमांना किंवा इथे आपण सर्व मानवांना त्यांच्या वासना आणि इच्छांवर मात करण्यासाठी वाजवी मर्यादित धार्मिक कर्तव्य म्हणजे ठीकठाक मर्यादेमध्ये धार्मिक धार्मिक कर्तव्य म्हणून उपवास निर्धारित केलेला आहे, जेणेकरून एखाद्या व्यक्ती स्वतःवर नियंत्रण ठेवेल आणि त्यांच्या भुकेचा गुलाम होण्यापासून रोखू शकेल. म्हणजे कुठल्या भुकेचा, तर वासनेच्या भुकेचा बेसिकली. कारण माणूस हा मुळात षड्रिपूंचा शिकार झालेला असतो, मग तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो. तुमचे मित्रमैत्रिणींनासुद्धा तुम्ही विचारलात किंवा तुमच्या नातेवाईकांना जरी विचारलात, ते कुठल्याही धर्माचे जरी असले तरी माणूस हा प्राणी मुळात षड्रिपूंचा गुलाम आहे. षड्रिपू म्हणजे कुठले? काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. उपवासाचा जो प्रकार आहे तो मुळात ह्या सगळ्यावर विजय मिळवण्यासाठी आहे. त्याच्यामुळे ह्या उपवासाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुमचे जे कोणी मैत्र मित्रमैत्रिणी असतील जे इस्लाम धर्माचा पालन करत असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता नक्कीच, किंवा विचारलं पाहिजे की रमजानाचा रमजान महिन्यामध्ये मनपूर्वक उपवास केल्यामुळे तुमचं मन किती शुद्ध झालं, अंतःकरण किती शुद्ध झालं, तुमचं चारित्र्य किती शुद्ध झालं, तुमच्यातल्या कामवासना किती नष्ट झाल्या किंवा कमी झाल्या, तुमचं मन जे चंचल होतं ते किती स्थिर झालं, तुमचं चारित्र्य किती शुद्ध झालं. किंबहुना तुमचे जे लग्न झालेले मुस्लिम मित्र मैत्रीण आहेत त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता की तुमचं मन उपवास केल्यानंतर केवळ तुमच्याच पतीवर किंवा तुमच्याच पत्नीवर किती स्थिर झालं, तुमचे विचार किती निर्मळ झाले किंवा तुमचं मन तुमच्या कह्यात किती आलं, हे तुम्ही त्यांना विचारायला विचारायला पाहिजे बेसिकली. कारण हाच मुळात ह्याचा आध्यात्मिक हेतू आहे. कुठल्याही धर्मामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक हेतूमध्ये सामान्य जे लोक असतात, जास्तीत जास्त लोक असतात, ते केवळ कर्मकांड म्हणून या गोष्टीकडे पाहतात की उपवास करायचा म्हणजे करायचा, नवरात्र आली म्हणजे करा उपवास किंवा शिवरात्र आली म्हणजे करा उपवास, असं नाही बेसिकली, किंवा रमजान आला म्हणजे करा उपवास, याला काही महत्त्व नाही. हा धार्मिक कर्मकांडाचा भाग झाला, त्याच्यामुळे आपली आत्मशुद्ध नाही होत.
आध्यात्मिक गोष्टींना आपण कवटाळायला पाहिजे. म्हणजे तुमच्यामध्ये अध्यात्म केव्हा येतं किंवा परमेश्वराची कृपा तुमच्याकडे केव्हा घडते, तर तुम्ही काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर मत्सरापासून दूर होऊन जे विषयांचं किंवा इंद्रियांचं आकर्षण, तुमचा मनाची जी उच्छृंखल अवस्था आहे, इकडे तिकडे भरकटण्याची, इकडे तिकडे आकर्षित होण्या होण्याची जी अवस्था आहे, ती जाऊन तुमचं मन आत्मकेंद्रित होणं, शुद्ध होणं, निर्मळ होणं, हाच ह्या सगळ्या उपवासाचा उद्देश आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा बनवण्याचा हाच उद्देश की रमजान पाळणाऱ्या मुस्लिमांना हा उद्देश अर्थातच माहिती असेल असं गृहीत धरू, पण जे मुस्लिम नाहीत असे मराठी भाषक माझे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा उपवासाचं महत्त्व कळावं म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शक्य तितक्या तुमच्या मराठी मित्रांपर्यंत पोहोचवा, कुठल्याही जातीचे असोत, हिंदू, मुस्लिम, जैन, बौद्ध, ख्रिश्चन, सगळ्यांसाठीच उपवास महत्त्वाचा आहे. त्यांच्याबरोबर नक्की तुम्ही चर्चा करा की उपवास केल्यामुळं तुमचं चारित्र्य किती विशुद्ध झालं, तुमचं मन किती स्थिर झालं, तुमच्यात किती पावित्र्य आलं, हे त्यांना पावित्र्य आलं हे तुम्ही त्यांना नक्की विचारा. आत्ता इथेच थांबतो. धन्यवाद.